Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sail. Sailचा मराठीत अर्थ पाल, जहाज, शीड, समुद्र पर्यटन, शीडच्या आकाराची वस्तू, पवनचक्कीची पाती, शिडावर चालणे, जहाज हाकाळणे, गलबत प्रवासाला सुरुवात करणे होत आहे. Sailला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This ship will sail for Goa tomorrow. दुसरा वाक्य आहे, His wish is to sail around the world. तिसरा वाक्य आहे, The wind ripped the sail. चौथा वाक्य आहे, We set sail at high tide. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.